चला आज मी बनवते भिजवलेल्या चण्याचे कबाब. खूप मस्त लागतात, अगदी नॉनव्हेज कबाबसारखेच हे कबाब लागतात. खाल्ल्यानंतर कोणाला कळणार देखील नाही हे तुम्ही व्हेजचे बनवलेत की नॉनव्हेजचे कबाब आहेत म्हणून. खूप भारी लागतात आणि हेल्दी देखील आहेत. तर हे कबाब बनवण्यासाठी की नाही मी काळे चणे भिजवून घेतलेत बघा. एक वाटी काळे चणे भिजवलेत, मस्त भिजलेत. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं टाकलं आहे अगोदर आणि नंतर हे चणे टाकलेत. कारण मिरची आणि लसूण वाटला जाणार नाही ना, म्हणून मी अगोदरच लसूण वगैरे टाकला आणि असं जाडसर वाटून घेतले बघा. अजिबात आपल्याला पेस्ट वगैरे काही करायची नाही आहे, पाणी न टाकता असं जाडसर भरडसारखं दळून घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढलंय म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. या पद्धतीने बघा मी जाडसर वाटून घेतले. आता इथं आपल्याला लागणार आहेत बटाटा. तर इथं मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडवून घेतले, त्याच्यावरचं साल काढलंय आणि आता त्याला किसून घेते. उकडवून घेतलेला बटाटा थंड झाल्यानंतरच तो किसून घ्यायचा, नाहीतर आपण जर गरम बटाटा किसून मिश्रणामध्ये टाकला ना तर मिश्रण हमखास पातळ होणार, कारण वाफेमुळे या बटाट्याला पाणी सुटतं. त्याकरता आपल्याला याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता इथं बटाटा बघा किसून घेतलाय आणि तो या मिश्रणामध्ये मी टाकून दिलाय. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलाय, तसंच चिरून घेतलेली कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये वापरायची, आणि एक कप चण्याचं पीठ. आणि आता काही ड्राय मसाले, तर याच्यामध्ये कुटलेली लाल मिरची टाकली मी, तसंच धण्याची पावडर, लाल तिखट टाकले, गरम मसाला टाकलाय, चाट मसाला टाकलाय, तर प्रत्येकी एक एक टेबलस्पून याच्यामध्ये टाकले मी सर्व. आणि नंतर लिंबाचा रस, तर इथे एका लिंबाचा रस वापरलाय, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले, बटाटे जे काही आपण याच्यामध्ये जिन्नस टाकले ते सर्व हाताने व्यवस्थित मिक्स होईल, त्यामुळे मी हाताने छान असं मिक्स करून घेते याला. तर इथे बघा सर्व पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून तयार करून घेतलंय. याच्यावरती झाकण ठेवून साईडला ठेवते. आणि कबाब म्हटल्यावर त्याच्यासाठी त्या चटणी आलीच. तर इथं आपण हिरवी चटणी करूया. कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, एक तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि दोन बर्फाचे तुकडे टाकलेत, कारण बर्फाचे तुकडे टाकल्यामुळे ही चटणी जी आहे ना त्याचा कलर चेंज होत नाही, हिरवागार तसाच राहतो. तसंच एका लिंबाचा रस देखील टाकलाय मी, चवीनुसार मीठ टाकलंय आणि मस्त चटणी वाटून घेतली. खूप टेस्टी लागते ही चटणी. तर आपली चटणी झाली मस्त छान अशी तयार. आणि आता आपण कबाब तयार करायला सुरुवात करूया. तर इथं हाताला तेल लावायचं आणि जेवढ्या आकाराचं तुम्हाला कबाब करायचं ना, म्हणजे छोटं किंवा मोठं, तेवढं पीठ हातावरती घ्यायचं आणि थोडंसं फिरवून त्याला प्रेस करायचं. झालं कबाब तयार. अगदी सोपं आहे, चवीला पण खूप मस्त, अगदी अप्रतिम.
तर याच पद्धतीने ना बाकीचे कबाब मी तयार करून घेते. बघा फटाफट कबाब तयार होत आहेत. तर मस्त कबाब तयार करून घेतलेत मी हातावरती. आणि आता यांना भाजून घेऊया. तर गॅसवरती तवा ठेवलाय, तवा गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल गरम झालं की हे कबाब ठेवून दिले त्याच्यावरती. दोन्ही साईडनी मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे. तर आहेत की नाही हेल्दी बघा, एकतर चण्यापासून बनवलेत आपण आणि तेलही कमी, त्याच्यामुळे किती पौष्टिक आहेत हे. तर खालची बाजू बघा मस्त फ्राय झाली आणि आता बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. कलर देखील मस्त आलाय, सोनेरी कलर आलाय, खूप छान दिसतायत. आणि आता ही पलटवून घेतलेली बाजू देखील आपल्याला मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. तर दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत असे कबाब झालेले आहेत भाजून. वरच्या साईडने कुरकुरीत होतात आणि आतून एकदम सॉफ्ट, तर खूप मस्त लागतात. तुम्ही याला पावाबरोबर खाल्लं ना तर अगदी मटनचे कबाब असल्यासारखे लागतात. असं ओळखूनच येत नाही की आपण व्हेज कबाब खातोय म्हणून. तर तयार झालेत आपले कबाब, मस्त टेस्टी चण्याचे कबाब आहेत आणि सोबत चटणी पण छान. तर टेस्ट पण मी करून दाखवते, खूप भारी झालेले मस्त. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका.